आता हे शुगर बीड्स टक करून झालेले आहेत. तर ह्याच्या बाजूने आता काय करायचं ते सांगते. बरोबर ह्या कॉईनचा सेंटर घ्यायचा इथे असा. इथे आपण काय करणार आहे, एक मोठा मणी, एक छोटा मणी, एक मोठा मणी, एक छोटा मणी, एक मोठा मणी, एक छोटा मणी, सेम करायचं आहे. मी ते करून दाखवते तुम्हाला, पण पहिलं सांगितलं की नक्की आपण काय करणार आहे. तर आता काय करायचं आहे, इथून स्टार्ट करते. घेताना मणी इथून उलटा घ्यायचा आहे, फिनिशिंग आलं पाहिजे, फिनिशिंग दिसलं पाहिजे. तर आता मी मणी कुठला वापरते, इथे व्हाईट कलरचा मोती आणि शुगर बीड्स. पहिले घेताना मी हा व्हाईट घेणार आहे आणि मग घेणार आहे गोल्डन मोती, शुगर बीड्स, आणि ह्या पद्धतीने टक करणार आहे. इथे काय करायचे तर आपल्याला नॉट मारून घ्यायचे. प्रत्येक मोती जिथे टक केला जाईल तिथे आपल्याला नॉट मारायचे अशा पद्धतीने. इथे पण सेम प्रोसेस. मी आता बोलत नाही बसत आहे, मी पटापट तुम्हाला करून दाखवते अशा पद्धतीने.
अशाने काय होतं, उलटं घेतल्यामुळे गाठ अपोजिट साईडला, आतल्या साईडला हाईड होऊन जाते. जास्त मोठी गाठ आपण काढत नाही, छोटी गाठच काढतो, पण ते वर्क दिसताना खूप छान फिनिशिंगनं दिसतं. म्हणून मी प्रत्येक स्टुडंटला सजेस्ट करते की तुम्ही वर्क करताना अशा पद्धतीनं करा, जेणेकरून ते दिसताना चांगलं दिसलं पाहिजे. खूप सोपं आहे नॉट घालणं. मी तुम्हाला गाठ कशी मारायची ते आधी पण दाखवलेली आहे. किती छान दिसतंय ना, कॉम्बिनेशन पण बघा तुम्ही, मी कशा पद्धतीनं वापरलं आहे. आतमध्ये मी व्हाईट ऑफ व्हाईट कलरचे मोती टक केले होते. ते का केले होते, कारण हे कॉम्बिनेशन खूप महत्त्वाचं आहे, दिसायला पण छान दिसते. तर आपला हा बुट्टा कंप्लीट होत आलेला आहे. एक चार पाच मणी राहिले टक करायचे, तेवढे आपण फास्टमध्ये टक करून घेऊ. आपला लक्ष्मी कॉईनचा बुट्टा कंप्लीट होत आलेला आहे. एक लास्ट मणी आता आपल्याला टक करायचा आहे. तुम्ही बघत असाल किती मस्त फाईन वर्क आहे. तुमचंसुद्धा असं वर्क आलं पाहिजे, दिसताना छान दिसलं पाहिजे, कस्टमरला पण ते आवडलं पाहिजे. ओके फाईन, ठीक आहे. तर हे झालं लक्ष्मी कॉईनचा बुट्टा. आता आपण पुढच्या सेशनमध्ये लेसेसचे पॅटर्न स्टार्ट करतोय, तर आपण त्याला सुरुवात करू. आज इथेच थांबूया, आता पुढच्या सेशनमध्ये भेटू.